समजत नाही, माझी माय गेली, तिची त्या ठिकाणी आत्मज्योत मालवली, त्याला कळत नाही, त्याला समजत नाही. मायबाप ज्या वेळेला त्या ठिकाणी ते लेकरू आपल्या आईला पाहतो, आई पुन्हा समजते. बरं लक्षपूर्वक ऐका बरं, मला मला काय सांगायचं आहे. आई पुन्हा समजते, पण तिला बहिणीमध्ये शोधावं लागतं. कितीतरी अशी माणसं आहेत, आईला पाहतात पण आई गेल्याच्या नंतर आईला विसरून जातात आणि त्या ठिकाणी बहिणीला सुद्धा विसरून जातात. माझी विनंती असेल, तुमची आई गेली ना, आई गेल्याच्या नंतर भगवंताकडे प्रार्थना करा, विनंती करा की आई जी ज्या ठिकाणी तू गेली असेल त्या ठिकाणी तू सुखरूप राहा, पण पुन्हा एकदा तुझ्या पोटाला मला जन्माला येऊ दे. ती आई आपल्या सर्वांचं कौतुक करत असते. थोडा आवाज कमी करा त्याचा, तुम्ही सांगा त्यांना आवाज थोडा. आई पुन्हा समजते, पण बहिणीमध्ये शोधावी लागते. आणि ती जर शोधायची असेल ना तर आमचा भाऊ पहिला धर्म भाऊ झाला पाहिजे. आमचा आमचा त्या ठिकाणी तरुण वर्ग आमच्या माता पित्याला मानणारा झाला पाहिजे. अरे गल्लीतल्या बाईला मानण्यापेक्षा, गल्लीतल्या बाईला आणि दिल्लीतल्या नेत्याला मानण्यापेक्षा आपल्या घरातल्या मायबापाला दैवत समजा आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन घराच्या बाहेर पडा. तुमचं मी गॅरंटी नाही या व्यासपीठावरून सांगतो, कोणतंही काम अयशस्वी होणार नाही. अरे आज जे आम्ही या व्यासपीठावरती आहोत ना, हे आमच्या माता पित्यांचे एक आशीर्वाद आहे, म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. आमच्या मायबापाने जर आमचा विचार केला नसता तर आम्ही त्या ठिकाणी इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. आम्हाला कोणाच करता जगायचं नाही, आता आमच्या मायबापा करता जगा. अरे ज्या मायबापाने हाडाचे काढ रक्ताचे काढ त्या ठिकाणी रक्ताचं पाणी केलं, त्या मायबापा करता जगण्याचा प्रयत्न करा. क्षणाचा विचार करत नाही आमच्या तरुण मुली. एखाद्या वेळेला त्या ठिकाणी एखाद्या मुलाच्या प्रेमामध्ये पडल्याच्या नंतर क्षणार्धामध्ये त्या ठिकाणी सर्व सुख त्यागलं जातं आणि महाराज त्या ठिकाणी एका अर्थानं त्या मायबापाला दुखावल्या जातं. आमचे क्षणाचा विचार करत नाही तरुण बांधव की त्या ठिकाणी एखाद्या वेळेला रागाच्या भरामध्ये मायबापावरती फाशा घेतात, मायबापावरती औषधं पितात. सांगा त्या मायबापाचं काय चुकतं हो? त्या मायबापाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, त्या मायबापाला तुमच्याकडून त्या ठिकाणी सोन्यासारख्या दिवसाची अपेक्षा आहे, तुम्ही त्या ठिकाणी ती पूर्ण केली पाहिजे. त्या मायबापाकरता एकदा जगून पहा, देवाकरता जगायची गरज नाही, धर्माकरता जगायची गरज नाही. मायबाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. हो, कुठं जाण्याची गरज नाही हो महाराज. धर्माचरण करा, घरामध्ये सर्व त्या ठिकाणी भुवन आहे. मायबाप म्हणजे आपले दैवत आहे, मग आपल्याकरता मायबाप हे सर्वस्व असले पाहिजे. त्या ठिकाणी त्या लेकराचं लेकराची परिस्थिती पावल्या जात नाही. सगळे लोक पाहतात, त्या लेकराला समजवतात, बाळा तुझी आई त्या ठिकाणी निघून गेलेली आहे, तुझी आई त्या ठिकाणी आता राहिली नाही. ती लेकरू पाहत, माझी आई कुठे आहे, माझी आई कुठे आहे, मला तर दिसते पण ती माझ्याशी बोलत नाही. काय फरक केलं पाहिजे? हलवण्याचा प्रयत्न केला जातो, आई उठत नाही. आता मात्र त्या ठिकाणी तिरडी उचलल्या जाते आणि त्या ठिकाणी महाराज अंतविधी होते. त्यावेळेला कितीतरी दिवसानंतर त्या ठिकाणी त्या मुलीचा बाप अर्थात त्या ठिकाणी थोड्या दिवसाच्या नंतर पुनर्विवाह केला जातो. आता घरामध्ये दुसरी आई येते, ती आई पाहते. मला सांगायचंय तुम्हाला, ती आई पाहते, तिलाही एक मुलगा काही दिवसाच्या नंतर होतो. दोघांमध्ये आता फरक पडायला सुरुवात होती. आता मात्र त्या ठिकाणी एका अर्थानं त्या मुलीचा छळ चालू होतो आणि ती मुलगी देवाच्या जवळ जाते आणि देवाच्या जवळ जाऊन देवाच्या फोटोकडे जाऊन पाहते आणि त्या देवाच्या फोटोला हात जोडून म्हणते, हे परमेश्वरा, असं म्हणतात की तू मागितल्यानंतर देतो, पण तू मला माझी आई दे, मला तू माझी आई दे. ज्या वेळेला अशी ती असं ते लेकरू त्या ठिकाणी म्हणताय, विनंती करताय, त्यावेळेला त्या ठिकाणी त्या फोटोकडे पाहून ढसा ढसा रडत असलेलं ते लेकरू आपल्या आईला पुकारतं, आपल्या आईची आठवण करतं. मायबाप सांगू द्या मला, किती इस्टेट असू द्या तुमच्याकडं, किती संपत्ती असू द्या तुमच्याकडं, पण बाजारामध्ये सगळं मिळेल हो तुम्हाला, सगळं मिळेल, पण मायबाप पुन्हा मिळायचे नाही. माझी विनंती असेल, ज्याची माय गेली ना त्याला माईची किंमत कळते, ज्याचा बाप गेला ना त्याला बापाची किंमत कळते. मला सांगू द्या, अरे बाप म्हणजे थंडगार असलेलं वाळवंटातलं पाणी असतं. आपल्या घरातली, घराच्या जवळची तुळस म्हणजे आपले माई, आपली माय असते. गोठ्यातली गाय म्हणजे माय असते. धर्माचरण करण्याकरता कुठं जाऊ नका, माय बापाला सुखी करण्याचा प्रयत्न करा, तुमच्या धर्माचं पालन झाल्याशिवाय राहणार नाही. आपले मायबाप आपल्याकरता सर्वश्रेष्ठ आहे, हा विचार आपण प्रत्येकाने ठेवला पाहिजे. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर.
आपल्या माता पित्याकरता टाळी वाजवा आणि भजन करा. झालंय कीर्तन.
डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल हो, डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, पण मातीत गेलेली आई मायबाप आपल्याला पुन्हा दिसणार नाही. म्हणून मात्या पित्याची सेवा हीच खरी धर्मसेवा, हीच विष्णूची महापूजा. महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये म्हणतात की तुम्ही प्रत्येकाने भीड भाड ठेवायची नाही, अर्थात माता पित्याची सेवा करण्यामध्ये कुठली लाज बाळगायची. महाराज शेवटच्या चरणामध्ये
नाही भीड भाड, नाही भीड भाड,
क्या बात है.
काम मोह मद मान नमो, काम मोह मद मान नमो, लोपन ठोकन रागन दोह, इनके कपार तम नहीं माया, इनके हृदय बस दो रघुराया, इनके हृदय बस दो रघुराया.
वाढवावे नाम हे बीज बीज वाढवावे बीज बीज वाढवावे हे बीज बीज वाढवावे बीज वाढवावे नाम बीज वाढवावे बीज वाढवावे हे बीज
बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे, बीज वाढवावे.
ओ धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया, चरण कमल की धून बनावे, चरण कमल की धून बनावे, मोक्ष पदा तक लाया, धन्य भाग सेवा का अवसर पाया पाया,
ओ धन्य भाग देवाचा तव चरण पाया.